चला आज मुशी मच्छी बनवायची आहे. मस्तपैकी कापूनच आणलेली आहे. आणि ही एक काटेरी दिली आणि ही एक काटेरी ही पण टाकणार आहे. ही सगळी नाही बनवणार आहे मी, माझ्या एकटीसाठीच रस्सा बनवणार, बाकीची फ्राय करणार आहे. चला मग आता मसाले घेते मी. चिंच आहे भिजायला ठेवलेली आहे. मसाले घेतलेत बघा. तुम्हाला एकदम टेस्टी भाजी बनवायची असेल ना तर बघा अशा प्रकारे करा, खूपच छान होते. कांदा आहे, कांदा भाजून घ्यायचा आहे आणि त्याच्यात फक्त दोन नाही तर तीन मेथी दाणे आणि दोन तीन काळी मिरी, दोन तीन लवंग आणि खोबरं कच्चंच ठेवायचं आहे. हे पण हलकं भाजून घ्यायचं. अद्रक लसूण आणि खोबरं जरा बारीक करून घेऊया. थोडंसं जिरं पण टाकूया. मसाला थोडा असतो ना तर मग खोबऱ्याचे तुकडे तुकडे राहून जातात, म्हणून पहिला खोबरं बारीक करून घ्यायचं. एक कांदा आणि वाट कोथिंबीर टाकूया आणि हे दोन टमाटे. चला आता तेल गरम झालंय, लाल तिखट टाकते, हळद. आता हे खोबऱ्याचं वाटण आता छान मस्तपैकी परतून घेऊया. गरम पाणी टाकायचं आहे. जिरा पावडर टाकूया अर्धा चमचा. चला मसाला छान शिजलाय, आता मच्छी टाकून देऊया. वरनं चवीप्रमाणे मीठ आणि छान मिक्स करून घेऊया. आता मच्छी मिक्स झालेली आहे. आता हे गरम पाणी टाकूया. आता टाकायचं आहे चिंचेचं पाणी. चला भाजी झाली. आता थोडंसं पिस्तूल छाप टाकायचा आहे, जास्ती नाही. छान भाजी उकळली आणि मच्छी पण शिजली आहे. चला आता कोथिंबीर.